नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर माहिती बघूया. बाजार समिती अहमदनगर आवक आलेली 425 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली 170 क्विंटलची, किमान दर आहे 7495 रुपये, कमाल दर आहे 8850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8455 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 1272 क्विंटलची, किमान दर आहे 7250 रुपये, कमाल दर आहे 8151 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 135 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8205 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7655 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 96 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8251 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8125 रुपये. बाजार समिती पैठण आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर आहे 6671 रुपये, कमाल दर आहे 7676 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7531 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.